सध्या कोकणातील भात कापणीला आला असून शेतकरी कापणीच्या कामामध्ये व्यस्त आहेत. भात कापणी करताना शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेतल्यास कमी पैशांमध्ये कमी श्रमामध्ये चांगलं उत्पादन मिळवता येऊ शकतं. श्रम कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी वैभव विळ्याचा वापर करावा असा सल्ला कृषी विभागातर्फे देण्यात येतोय. जिथे जास्त क्षेत्रावरती भाताची लावणी आहे तिथे भात कापणी यंत्र देखील फायद्याचं ठरू शकतं.
कोकणातील निमगरवा भाताच्या जाती सध्या काढणीला आल्या आहेत. या जातींची शेतकऱ्यांनी त्वरित काढणी करावी. काढणी करताना वैभव विळ्याचा वापर करण्याचा सल्ला कृषी विभाग देत आहे. साध्या विळ्यापेक्षा वेगळा आकार आणि वैशिष्ट्यपूर्ण रचना यामुळे कापणीचे श्रम कमी होतात. अगदी सहज आणि जमिनीलगत या विळ्याच्या मदतीने कापणी करता येते. वैभव विळ्याची वैशिष्ट्ये काय आहेत तीही पाहूयात. विळ्याचं पातं दातेरी आणि धारदार असून त्याची दिशा मुठीकडे असते. या विळ्याचे पाते दातेरी असल्याने कापणीबरोबरच याला धारही होत राहते, त्यामुळे विळ्याला धार करण्याची गरज राहत नाही. पात्याच्या विशिष्ट आकारामुळे पात्याची पूर्ण लांबी कापणीकरिता उपयोगात येते. विळ्याचं पातं मुठीपासून साडेचार सेंटीमीटरवर आहे. विळा मुठीजवळ वाकडा असल्याने जमिनीलगत कापणी करता येते. हा विळा वजनास अत्यंत हलका आहे. शिवाय याच्या वापराने खोडकिड्यांचा प्रादुर्भाव कमी झाल्याचं निदर्शनास आलंय. साध्या विळ्यानं कापणी केल्यास धसकटं जमिनीपासून सहा ते तेरा सेंटीमीटर उंचीवर राहतात. या धसकटांमध्ये खोडकीड होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे पुढील भात पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. शिवाय कापणीस बराच वेळही लागतो. वैभव विळ्याच्या मदतीने कापणीसाठी हेक्टरी बारा ते वीस मजूर लागतात. जिथे भाताचं क्षेत्र जास्त आहे तिथे शेतकऱ्यांनी भात कापणी यंत्राचा वापर करावा. मजूर टंचाईवर या भात कापणी यंत्राने सहज मात करता येते. या यंत्रामुळे कमी वेळात कमी श्रमात जास्त क्षेत्रावरील भात सहज कापता येतो. एक व्यक्ती दिवसभरात सरासरी तीन एकरावरील भाताची कापणी करू शकतो. म्हणजेच भात कापणीच्या तीन आठवड्यात पासष्ट ते सत्तर एकरावरील कापणी पूर्ण होते. शिवाय या मशीनचा वापर केल्यास दरवर्षी एक हजार रुपयांची बचतही होत असल्याचा दावा तज्ज्ञ करतायत. ऐंशी ते नव्वद हजारांपर्यंत पाच ते सहा अश्वशक्तींचं भात कापणी यंत्र बाजारात उपलब्ध आहे. गावातील शेतकरी एकत्र येऊन किंवा बचत गटाच्या माध्यमातून हे यंत्र विकतही घेऊ शकतात. हे यंत्र घेण्यासाठी शासनातर्फे अनुदानही दिलं जातं. प्रणय निर्माणसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.